श्री गुरुदेव दत्त. मंथरा पूर्वजन्मामध्ये विष्णू यांचे युद्ध का झाले होते? मंथराला भगवान श्रीरामांचा एवढा राग का येत होता? चला तर मग पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. दैत्यराज हिरण्यकश्यप यांचा पुत्र प्रल्हाद होता. प्रल्हाद महान व्यक्ती होते, त्याप्रमाणे त्यांचा मुलगा सुद्धा महान होता. जेव्हा भक्त प्रल्हाद त्यांच्या वडिलांच्या नंतर राजा बनले तेव्हा त्यांनी भगवान विष्णू यांची भक्तीबरोबर आपल्या कुलपरंपरेनुसार राज्य केले आणि राक्षस सुद्धा त्यांचा परंपरेने राहू लागले. फरक फक्त एवढाच होता की राक्षस भगवान विष्णू यांना त्यांचे आराध्य दैवत मानत असत आणि त्यामुळे भगवान शिव आणि भगवान विष्णू या दोघांचीही कृपा मिळू लागली. पण राक्षस असल्यामुळे आणि ते वैष्णव बनल्यामुळे त्यांच्यामध्ये आले होते. जास्तीत जास्त लोक शाकाहारी आणि नियमित पूजा करणारे. आता धर्माची वृद्धी होत होती, अधर्म संपत आला होता. जेव्हा भक्त प्रल्हाद म्हातारे झाले त्यांचा मुलगा विरोचन मोठा झालेला होता आणि प्रल्हादने विरोचनाला राजा बनवले आणि प्रल्हादांना यांना संन्यास घेऊन पूर्णपणे देवाच्या भक्तीमध्ये लीन झाले. हे कहाणी मंथरा आधारित आहे. मंथराने कैकेयीचे पालन पोषण केले होते. या नात्याने मंथरा कैकेयीच्या दासी बरोबरच त्यांची मातेसारखी सुद्धा होती. त्यामुळे भगवान श्रीराम मंथरेला कधी माता तर कधी आजी असंही म्हणत असत. मग मंथरा श्रीरामाचा तिरस्कार का करत असे? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेऊया. मंथरा कोण आहे आणि तिने कोणते पुण्य केले होते ज्यामुळे सगळ्या देवतासहित भगवान शिव यांचे आराध्य परब्रह्म स्वरूप भगवान श्रीराम आणि त्यांचे भाऊ भरत, शत्रुघ्न आणि लक्ष्मण यांच्या बाललीलांना पाहण्याची आणि त्यांचे पालन पोषण आणि श्रीरामांचे वनामध्ये जाणे आणि राक्षसाचा वध करणे या कामामध्ये सहाय्य बनली होती. जर मंथराने असे केले नसते तर भगवान श्रीराम वनात गेले नसते आणि राक्षसाचा वध सुद्धा झाला नसता. म्हणजेच देव जे करतात ते कोणत्या ना कोणत्या कारणासाठी आणि कोणाकडून तरी करवून घेतात. जेव्हा भक्त प्रल्हादने त्यांचा मुलगा विरोचनाला राजा बनवले तेव्हा तो चांगल्या प्रकारे राज्य करू लागला आणि महाराज विरोचन सकाळी सकाळी स्नान ध्यान केल्यानंतर त्यांच्याजवळ जो कोणीही याचक येत असे त्यांची इच्छा ते पूर्ण करत असत आणि त्यानंतर अन्न पाणी ग्रहण करत असे. महाराज विरोचन इतके महान राजा होते की त्यांच्या राज्यामध्ये प्रजा दुःखी नव्हता. आणि त्यानंतर एक दिवस महाराज विरोचन दिग्विजयासाठी निघाले आणि त्यांनी पृथ्वीसहित सर्व स्वर्गलोकांना जिंकले आणि इंद्राला स्वर्गातून बाहेर काढले. स्वर्ग गमावल्यानंतर देवराज इंद्र भगवान विष्णू यांच्याकडे गेले आणि म्हणाले, हे प्रभू, माझे रक्षण करा. तेव्हा भगवान विष्णू इंद्राला म्हणाले, देवराज, एक धर्मपरायण राजा विरोचन आहे. त्याने आजपर्यंत कोणतेही पाप केले नाही, तर तुमच्यासारख्या शत्रूला हरवून त्याने तुम्हाला जीवनदान दिले आहे. तुम्हीच सांगा देवराज, मी अशा धर्मपरायण राजाचा वध कसा करू शकतो? तो खूप धर्मपरायण, दानी आणि धर्मनिष्ठ राजा आहे आणि माझा भक्त प्रल्हादाचा मुलगा सुद्धा आहे. मी त्याचं कधीही वाईट करू शकत नाही. पण भगवान विष्णू यांनी इंद्रांना एक उपाय सांगितला. ते म्हणाले, हे देवराज, राजा विरोचन सकाळच्या वेळी दान करतात आणि त्यांच्या दारातून कोणताही याचक रिकाम्या हाताने जात नाही. जर तुम्ही विरोचनाला दानामध्ये स्वर्ग मागितला तर ते तुम्हाला हसत हसत स्वर्ग देतील. देवराज इंद्रांनी तसेच केले. ते सकाळी उठले आणि ब्राह्मणाचा वेश करून विरोचनाच्या प्रवेशद्वारावर गेले. त्यानंतर इंद्रदेवाच्या मनामध्ये कपटाची भावना आली. त्यांनी असा विचार केला की स्वर्ग तर दानामध्ये मिळेल, पण मला विचारेल कोण, माझी पूजा कोण करेल? जर मी स्वर्ग दानामध्ये मागितला तर लोक मला दानामध्ये मिळालेले स्वर्ग असे म्हणतील. त्यामुळे मी स्वर्ग न मागता विरोचनाचा मृत्यू मागतो. त्यानंतर इंद्राने राजाला पहिल्यांदा दानामध्ये असे मागितले की तुम्ही जे दान द्याल त्या आधी संकल्प करा की मी जे मागील ते मला देणार. राजा विरोचनाने हसत हसत संकल्प केला आणि म्हणाले की तू जे मागशील ते तुला देईन. इंद्र विरोचनाला म्हणाले की तू तुझे डोके मला दानामध्ये दे. राजा विरोचन वचनाने थांबले होते, म्हणजेच त्यांनी संकल्प केला होता. मग राजा विरोचन इंद्रांना म्हणाले, तुम्ही ब्राह्मण असू शकत नाही, मला तुमची ओळख सांगा. तेव्हा तेव्हा इंद्र यांनी टाळाटाळ केली. विरोचन म्हणाले, हे भगवान, जर मी तुमची खऱ्या मनाने पूजा केली असेल तर आयुष्यामध्ये कोणतेही पाप केले नसेल तर या ब्राह्मण बनलेल्या व्यक्तीचा खरा चेहरा माझ्यासमोर यावा. राजाने असे म्हणताच इंद्र यांचा घाबरलेला चेहरा समोर आला आणि तेव्हा दिग्विजय असणारे महाराज हसले आणि म्हणाले, हे इंद्र, तू मला कपट करून माझं डोकं मागत आहेस आणि तुझ्यामुळे माझा मृत्यू होणार आहे. पण तू जास्त दिवस राज्य उपभोगू शकणार नाही, कारण माझी मुलं तुझ्या या कपटाचा बदला नक्की घेतील. असं म्हणून महाराज विरोचन यांनी त्याचं डोकं धडापासून वेगळं करून इंद्राच्या हातामध्ये ठेवलं. ते पाहून विरोचन दोन्ही मुलं, जो एक बली होता आणि मुलगी विरोचना महाराज बली बलीची पुढे जाऊन महादानी बली बलीचे नावाने ओळखले जाऊ लागली आणि ज्यांच्या घरामध्ये स्वतः भगवान जनार जनार्दन भगवान विष्णू आणि वामन अवतार घेतला. दुसरी मुलगी विरोचन रडत रडत तेथे आली. लहान बली आणि म्हातारे भक्त प्रल्हाद यांनी प्रार्थना केल्यानंतर सुद्धा इंद्राने विरोचनाचे डोके दिले नाही. त्यामुळे राजा विरोचन डोक्याशिवाय अंतिम संस्कार करावा लागला. त्यानंतर इंद्र त्यांच्या स्वर्गातून निघून गेले. तेव्हा राजा बली छोटे होते. इंद्राला हरवल्याशिवाय वडिलांचे डोके आणू शकत नव्हते. नंतर बलीने भक्त प्रल्हाद यांचा आशीर्वाद घेऊन स्वर्गावर संक्रमण केले आणि मुलगी विरोचना सुद्धा अस्त्रशस्त्र घेऊन तयार होती आणि तिला सगळ्या राक्षसी विद्या सुद्धा येत होत्या आणि त्यांनी स्वर्गावर अचानक हल्ला करून तेथील देवतांवर नागबाणांचा वर्षाव केला आणि सगळ्या देवतांनी बंदी बनवले. राजा बलीने वडिलांचं डोकं घेऊन युद्धाला संपवले, पण राजकुमारीने इंद्र, अग्नी, वरुण इतर देवतांना जिवंत न सोडण्याचा प्रण केला होता. नागाच्या विषामुळे सगळे देवता ओरडत होते. देवमाता अदिती तिच्या मुलाच्या रक्षणासाठी राजकुमारीकडे विनवणी करत होती आणि ती त्यांची आजी असल्याचं सांगत होती. जेव्हा राजकुमारी काही ऐकून घ्यायला तयार नव्हती तेव्हा अदितीने हात जोडून भगवान जनार्दन भगवान विष्णू यांची आराधना चालू केली आणि भगवान विष्णू तेव्हा तेथे प्रगट झाले आणि राजकुमारी देवतांना सोडून देण्याचा आग्रह करू लागली. राजकुमारीने तिला येत असलेल्या विद्या आणि ज्ञानाचा अहंकारामध्ये भगवान विष्णू यांचा तिरस्कार केला आणि भगवान विष्णू यांना वाईट बोलू लागली. तेव्हा भगवान विष्णू यांनी गरुडाचे आव्हान करताना म्हटले की हिचे नागशस्त्र इथे नष्ट कर. लगेच हजारो गरुड पक्षी तेथे प्रगट झाले. एक एक करून त्यांनी सगळ्या नागांना खाऊन टाकले आणि देवतांचे प्राण वाचवले. राजकुमारी तिच्या वडिलांबरोबर कपट झाल्यामुळे रागात होती. त्यामुळे ते गरुड सेनेवर आक्रमण करू लागले आणि तलवार घेऊन ती त्यांच्या पंखांना कापू लागली. हे पाहून भगवान श्री विष्णू यांचे वाहन गरुड क्रोधित होऊन राजकुमारीवर सेनेसहित हल्ला करू लागले. इतके सगळे गरुड आणि एकटी राजकुमारी गरुडापासून कशी वाचू शकेल असती? गरुड सेनेची चोचीच्या प्रहाराने राजकुमारी जखमी झाली आणि तिचा चेहरा विद्रूप झाला आणि सगळ्या गरुड पक्ष्यांनी राजकुमारीच्या शरीराला चोचा मारल्या, त्यामुळे तिच्या शरीरावर भयानक जखमा झाल्या आणि तिचे शरीर वाकले. तिचा चेहरा एकदम भयानक झाला. देवता आणि दानवांचे युद्ध संपले होते. देवतांनी स्वर्ग त्यांच्या ताब्यात ठेवला होता आणि दानव पाताळाचे स्वामी बनले होते. राजकुमार बली राजा बनले होते आणि भक्त प्रल्हाद यांनी गुरु शुक्राचार्य यांच्या मदतीने राज्यकारभार करत होते. आणि इकडे राजकुमारी विरोचनाचा चेहरा विद्रूप झाल्यामुळे लोक तिला हसत होते. या दुःखामुळे त्रासून राजकुमारी नेहमीच सकाळी आणि संध्याकाळी दुपारी भगवान विष्णू यांना वाईट बोलत होती आणि नंतर जेव्हा तिचा मृत्यू झाला तेव्हा ती तिचे कुबड आणि विद्रूप शरीराची आठवण काढत होती. आपले धर्मग्रंथ उपनिषद आणि वेदांमध्ये सुद्धा या गोष्टीचे वर्णन आढळते आणि त्यांचा पुरावा सुद्धा आहे की मरताना माणसाची स्मृती ज्या गोष्टीविषयी असते तसाच आत्ताचा नवीन जन्म होतो. आणि हेच कारण आहे की राजकुमारीची स्मृती तिच्या विद्रूप चेहरा आणि शरीरामध्ये होती, त्यानुसारच तिचा पुनर्जन्म झाला. भगवान श्रीकृष्ण यांनी गीतेमध्ये युद्ध म्हटले आहे सुद्धा म्हटले आहे की हे अर्जुन, ज्या माणसाच्या मृत्यूच्या वेळी त्यांचा शेवटचा श्वास घेताना त्याची स्मृती ज्या ठिकाणी असते, जर तो देवतांची आठवण देवतांची आठवण काढत असेल त्याला मोक्ष प्राप्त होतो. जर त्याने त्याच्या मुलाची आठवण काढली असेल तर माणसाचं शरीर न मिळता कुत्रा, मांजर, पशु पक्षी यांचं शरीर मिळतं. त्याप्रमाणे राजकुमारी विरोचनाचे शरीर सुद्धा नवीन रूपामध्ये प्रगट झाले आणि तशाच विद्रूप चेहरा आणि शरीराने तिचा पुनर्जन्म झाला आणि तीच कमी घेऊन तिचा जन्म झाला. राजकुमार विरोचनाचे पूर्वजन्मामध्ये वैरभावनेने भगवान विष्णू यांचे स्मरण केले होते. त्यामुळे भगवान विष्णू यांनी तिला त्यांच्या बाललीला आणि सगळे सुख दिले होते, जे हजारो वर्ष तपश्चर्या करून सुद्धा मिळत नाही. तिने पूर्वजन्मामध्ये भगवान विष्णू यांच्याबरोबर वैरभाव ठेवत प्राणांचा त्याग केला होता आणि पुनर्जन्मामध्ये सुद्धा भगवान श्री.